नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे थोडासा नाजूक आहे, आणखीन थोडासा अत्यंत सिरियस आहे. आपल्या हिंदूंचं रक्त एवढं स्वस्त आहे का की कोणीही यावं आणि आपल्याला मारावं? आजपर्यंत असंच घडत आलेलं आहे. आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा नरेंद्र मोदींचं सरकार आलं, त्याच्यानंतर एक surgical strike, air air strike या म्हणजे हे दोन स्ट्राईक झाले आणि बऱ्यापैकी थोडंफार हे कमी होतं. पण आजचा जो हे आहे हा खूपच मोठा आघात आहे आपल्यावर. आज आपली हिंदुस्थानातली बरीच लोकं त्याच्यामध्ये मारली गेली आहेत. आपल्या महाराष्ट्रातली दोन लोकं गेलेली आहेत, हरियाणातला एक नेव्ही ऑफिसर गेलेला आहे. आणि अगदी जोडपी बघून त्याला नाव विचारून, धर्म विचारून, धर्म विचारल्यावर खोटा सांगतोय का म्हणून त्याला काय कलमा वगैरे मला माहीत नाही वगैरे, त्याला वाचता येतोय का हे विचारून त्यांना पॉईंट ब्लँक रेंजवर त्यांना मारलेलं आहे. म्हणजे ही आपल्यासाठी अत्यंत दुःखद आणि खेदजनक गोष्ट आहे. म्हणजे आज आपण किती दिवस असा मार खात राहणार आहोत? दंगे होतात, दंगे कोणामध्ये होतात? यांच्याशीच दंगे होतात. आज ह्याचा सूड तर गव्हर्मेंट नक्की घेईल, नरेंद्रभाई नक्की घेतील, अमितभाई आत्ता ऑलरेडी पोचलेले आहेत तिथे काश्मीरमध्ये. पण कुठेतरी आपण पण याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, ह्याच्यामध्ये आपण गव्हर्मेंटला सपोर्ट करायला पाहिजे. आता सपोर्ट म्हणजे काय, खून खराबा किंवा मारामाऱ्या करून नाही, म्हणजे त्याला हे नाही. पण आज महाराष्ट्रामध्ये किंवा हिंदुस्थानामध्ये जिथे जिथे मुसलमान आहेत किंवा जिथे जिथे बांगलादेशी किंवा पाकिस्तानी आहेत हे आपल्याला माहिती आहेत, यांना सगळ्यांना इथून हाकलून द्या, यांना सगळ्यांना इथून हाकलून द्या. आणि आज आपली अठ्ठावीस लोकं मारली आहेत. या अठ्ठावीस लोकांना लोकांचा बदला घ्यायचा असेल तर कमीत कमी पाकिस्तान आणखीन बांगलादेशमधली दोन अडीच लाख लोकं अशी मारली पाहिजेत. म्हणजे आज तुम्ही इस्रायलचं बघा, इस्रायलवर त्यांनी तो हल्ला केल्यावर त्यांनी गाझा पट्टी फार मोडून काढली, अगदी भीक मागायचे सुद्धा लायकीचे ठेवले नाहीत त्यांना. आणि त्या गाझा पट्टीचं प्रेम आहे या ओवैसीला, ज्यांनी जय पॅलेस्टीन म्हणून हे म्हणतो. आज बघा, दुपारपासून हल्ला झालेला आहे, पण एकाही काँग्रेसी माणसाची काय म्हणतात त्याला हे आलेली नाही आहे, रिॲक्शन आलेली नाही आहे. आपल्याकडे सुद्धा उद्धव ठाकरेंनी कुठे रिॲक्शन दिलेली नाही आहे. म्हणजे त्यांच्यावर एक मी व्हिडिओ बनवणार आहे.
तिथे हे केलेलं नाही. आज ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की इकडचं यांच्याशी बिझनेस बंद करून टाका, यांना कामं देणं बंद करून टाका, यांच्याकडनं काही विकत घ्यायचं बंद करून टाका. तुम्हाला मी एक सांगतो, फक्त पुण्यातली गोष्ट सांगतो, हिंदुस्थानातली तर नंतर मी एक व्हिडिओ त्याच्यावर बनवणार आहे, त्यावेळेस मी त्याच्यावर बोलणार आहे. दोन हजार तेरा साली पुण्यामध्ये वफच्या दोन हजार सा आठशेच्या आसपास हे होत्या, काय म्हणतात त्याला, प्रॉपर्टीज होत्या. आज दोन हजार पंचवीसमध्ये आहोत आपण. दोन हजार पंचवीसमध्ये जवळजवळ त्या साधारणतः साडेनऊ हजारपर्यंत गेलेल्या आहे. म्हणजे दहा वर्षामध्ये यात जवळजवळ दुप तिपटीने वाढलेल्या आहेत. दोन हजार आठशे कुठे आणि साडेनऊ हजार कुठे. या प्रॉपर्टीज ताब्यात घेतल्या पाहिजेत आपण. या प्र आज तुमच्या जैन बंधूंचं आपल्या त्याच्यावरही एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. त्यांचं नव्वद वर्षाचं देऊळ पाडलं कारण ते अनऑथराइज्ड होतं. आज अनऑथराइज मशिदी, अनऑथराइज कब थडगी किती आहेत ते पाडता आलं नाही आपल्याला. आणि पाडणारे हिंदूच आहे, हे दुःख आहे. जैन हा वेगळा धर्म मी मानत नाही, जैन हा हिंदूंचा एक पंथ आहे. आणि मी बघितलेलं आहे, मी गुजरातमध्ये शिकलेलो आहे, गुजरातमध्ये राहिलेलो आहे, मी मी बघितलेलं आहे दंगे असताना हे जैन हिंदू बघत नाही, जैनांची दुकानंसुद्धा हे हिंदूंची म्हणूनच तोडतात आणि लुटतात. त्यामुळे असं आपण किती दिवस मार आणि खाणार. आणि एक लक्षात घ्या, आपण मराठी माणसं आपण मराठी माणसं हे कायम देशासाठी मरणारे आणि मारणारे आहोत. म्हणजे शिवाजी महाराज आग्र्याला गेले काय, त्या औरंगजेबाच्या दरबारात गेले, स्वतःचा आणि स्वतःच्या मुलाचा दोघांचाही जीव धोक्यात घालून गेले ते तिथे. तिथून परत आले. हे शिवाजी महाराजांचं सौभाग्य आणि आपलं पण सगळ्यांचं सौभाग्य काय की ते परत तिथून आले. पण काय गरज होती शिवाजी महाराजांना दिल आग्र्याला जायची? कारण ते धर्मासाठी गेलेले, कारण औरंगजेब धर्माचं विघटन करत होता. आज हे म्हणजे आज बघा तुम्ही, अजून जितेंद्र आव्हाडचं पण कुठलं स्टेटमेंट आलेलं नाही, शरद पवारांचं पण स्टेटमेंट आलेलं नाही. हे सगळे औरंगजेबाचे कैवारी आणखीन शिवाजी महाराज कसे सेक्युलर होते अशी छाती पिटून बोंब मारणारी ही लोकं सगळी. आज यांनी आत्ता एवढी लोकं मेलेली आहेत, कोणीही बोलत नाही आहेत, कोणीही बोलत नाहीत. आज बंगालमध्ये एवढी लोकं आपली मारली जात आहेत, हे कोणीही बोलत नाही आहेत. पण एक वक्फ बिल काय काढलं तर ह्यांच्या म्हणजे शब्द नाही वापरायचे मला.
यांचं हे गेल्यासारखं झालं आहे. आज हे हिंदू का आहेत तुम्हाला मी एक सांगतो, कारण हे हिंदू आहेत म्हणून हे काय म्हणतात त्याला मिनिस्टर वगैरे होऊ शकतात. हे मुसलमान झाले तर होऊ शकणार नाहीत. म्हणून जेव्हा तुमचं सिद्धिविनायक देऊळ ताब्यात घेतलं तेव्हा त्या अंतुलेने सिद्धिविनायकचा पहिला मुख चेअरमन केला होता, मुसलमान केला होता. खरं म्हणजे वक्फ बोर्ड हे वक्फ बिल वगैरे हे वक्फ बोर्ड कॅन्सलच करून टाकलं पाहिजे, वक्फ ठेवलंच नाही पाहिजे. वक्फ कुठलं आलं वक्फ? विषयांतर होतं आहे थोडंसं, पण आज आपण काश्मीरमध्ये मारले गेलेलो आहोत. आज आपण कुठेतरी याच्यामध्ये शिकलो. माझी तर नरेंद्र मोदींना ही विनंती आहे की एक लाख मराठी युवकांना तुम्ही तिथे रोजगारासाठी आम्हाला मदत करा. प्रत्येकाला आम्हाला बंदुकीचं लायसन्स द्या, आम्ही तिथे राहतो. आतंकवाद तिकडचा काश्मीरमधला असा आम्ही कुस्करून टाकू. कारण मराठीच माणसं ही कायम देशासाठी पुढे गेलेली आहेत. जसं मी सांगितलं शिवाजी महाराजांचं, हे शिवाजी महाराज का गेले तिथे? संभाजी महाराजांनी का त्यांचा बळी दिला? धर्मासाठी दिला. पेशवे, शिवाजी महाराजांनी जो काही बेस उभा केला त्या बेसवर पेशव्यांनी अगदी अटकेपार, म्हणजे मराठ्यांनी अगदी अटकेपार झेंडे लावले. दिल्लीचं तख्त आपण हे केलं, अब्दालीला पळवून लावलं. दोन आपले दोन हिरे गेले त्याच्यामध्ये, म्हणून ते हरलं म्हणून म्हटलं जातं, पण ते हरलं नाही आहे. हारणारे हे हरलं म्हणणारे हे मुसलमानी डोक्यात किडा असणारे आव्हाडांसारखी लोक आहेत. आणि आपल्या मुलांना, आपल्या इतर लोकांना आपल्या धर्माबद्दल अभिमान शिकवला पाहिजे. तुम्ही पाकिस्तानी जनरलचं भाषण बघा, एक चार आठ दिवसापूर्वी त्यांनी केलं होतं ते कसं भाषण आहे. किंवा एक व्हिडिओ मी टाकणार आहे, माझ्याकडे कोणीतरी पाठवलेला आहे की मदरशांमध्ये काय शिकवलं जातं. आपण वेदपाठ शाळेत असल्या गोष्टी शिकवत नाहीत किंवा आपल्या कुठल्याच शाळेत आपल्या असल्या गोष्टी शिकवत नाहीत. खरं म्हणजे आपल्या शाळांमधनं हिंदुत्व शिकवलं पाहिजे. हिंदीची सक्ती नाही, हिंदुत्वाची सक्ती करा तुम्ही. हिंदीची सक्ती नाही, हिंदुत्वाची सक्ती करा. हिंदूंचं रक्त एवढं स्वस्त नाही आहे हे दाखवून द्या. जसं तिकडचं कंबरडं मोडलं तसं तिकडचं कंबरडं मोडताना हे जे कॉ आप यांना जे पाठिंबा इथे देतात ना, म्हणजे हे काँग्रेसची लोकं किंवा हे लालूची लोकं किंवा ती मम ममता बानो, काय लाज वाटते त्या ममता बॅनर्जीला बॅनर्जी म्हणायची.
तर पहिले ह्यांना नेस्त नाबूद करून टाका. असे हरवा यांना, असे हरवा यांना की घराच्या बाहेर आज अरविंद केजरीवाल तोंड दाखवतोय का कुठे बाहेर? बेशरम. तसं यांना बेशरम करून टाका. तोंड दाखवायच्या लायकीचे ठेवू नका त्यांना. हिंदूंचं रक्त एवढं स्वस्त नाही हे दाखवून द्यायला पाहिजे. आणि आता आता गव्हर्मेंट काय करतं हे माहीत नाही, पण माझं म्हणणं असं आहे की एक लाख मराठी युवकांना तिथे तुम्ही रोजगारासाठी, तुम्ही जसे इतके दिवस काँग्रेसनी हे काश्मीरी लांडे सांभाळले ना तिथे आपल्या हिंदूंना हे करण्यासाठी म्हणून, तसं एक लाख मराठी सांभाळा गव्हर्मेंटनी, एक लाख मराठी लोकांना सांभाळा तुम्ही दहा वर्ष. त्यांना व्यवसाय काढून द्या तिथे, ते त्यांना त्यांना नोकऱ्या द्या. जे व्यवसाय करू इच्छितात ते व्यवसाय करा, जे नोकऱ्या करू इच्छितात त्यांना नोकऱ्या द्या तिथे. कारण जे हिंदुत्वाचं रक्त मराठी माणसामध्ये आहे ना, ते हिंदुस्थानातल्या कुठल्याही माणसामध्ये नाही. जे हिंदू म्हणून हे आहेत, म्हणजे योगी वगैरे हे अशी लोकं आहेत, पण जे मराठी माणसाच्या डी एन एमध्ये हिंदू आहे ना, तो कुठल्याही याच्यामध्ये नाही आहे. जागे व्हा आणि सर्व धर्म समभाव हे विसरून जा. सर्व धर्म, हिंदू धर्म हा सर्व धर्म समभाव आहेच, म्हणून हे शेफारलेत, म्हणून सोनिया गांधी शेफारली आहे. हे वक्फ बोर्ड, आणखीन कॅथॉलिक सिरियन चर्च वगैरे ह्यांच्या जमिनी वगैरे जे आहे, कशामुळे हिंदुस्थानामध्ये कुठलं कॅथॉलिक सिरियन हे आले हे अठराशे साली, आणि कॅथॉलिक सिरियन चर्च हा हिंदुस्थानातला सगळ्यात मोठा लँडलॉर्ड प्रायव्हेट, त्याच्यानंतर हे मुसलमान आणि हिंदू कुठे आहेत? एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यावर मी लिखाण केलेलं आहे, त्याच्यावर मी अभ्यास करतो आहे सध्या, पण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे की आपल्याला कसं टार्गेट, आपण आपल्या मतांवर हे निवडून येत आहेत. आजही बी जे पी हे आपल्या मतांवर, आणि आपला हक्कही बी जे पीला सांगायचा, कारण आपण मतं दिली आहेत त्यांना, निवडून आणले त्यांना. त्यांनी हे उदार उसणवारी काँग्रेसची लोकं घेतलेली आहेत ती ठीक आहे, ते राज्य मिळवण्यासाठी ह्या गोष्टी राजकारण करावं लागतं, पण ह्या बाबतीत करू नका आणि करणार नाहीत. कारण नरेंद्रभाई आत्ताच मी टी व्हीवर बघितलेलं आहे की नरेंद्रभाई त्यांचा दौरा अर्धवट सोडून हिंदुस्थानात निघालेले आहेत, भारतात यायला निघालेले आहेत, आणि उद्या ते का काश्मीरमध्ये पण जाणार आहेत. पण आपल्या इथे जेवढे मुसलमान आहेत, कोणालाही कोणाकडनं हे आंब बागवान बिगवान हे आंबेवाले आहेत, कोणाकडनंही आंबे घेऊ नका. दोन पैसे जास्त द्या आपल्या माणसांना, आणि आपल्या माणसांनीसुद्धा रिझनेबल धंदा करावा. आज एवढंच, धन्यवाद.